नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar Marathi SSC and railway exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, ज्यांना RRB NTPC exam द्यायच्या आहे, रेल्वेच्या एक्झाम द्यायच्या आहे, ज्यांना TC बनायचं आहे, ज्यांना स्टेशन मास्टर बनायचं आहे, त्यांच्यासाठीचा exam pattern and selection process या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ खूप जास्त मोठा नाहीये, खूप छोटा व्हिडिओ आपला असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती मिळणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला छोटे छोटे व्हिडिओ घेऊन येत आहे, पूर्ण अपडेट पूर्ण माहितीचे आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे. डॉक्युमेंट काय लागणार आहे इथपासून सर्व अपलोड केलेलं आहे, एक्झामची डेट पण तुम्हाला सांगितलेली आहे. सो आज आपण घेणार आहोत काय, तर exam pattern and selection process. ठीक आहे, समजलं आहे. तर एक्झाम पॅटर्न मध्ये जसं तुमचं CBT first and CBT second होणार आहे, जसं तुम्हाला सर्वांना माहिती आहे, म्हणजे काय तर तुमची कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. तर याचा सिलेबस जो आहे तोही मी तुम्हाला सांगितलेला आहे, तरी एकदा आपण बघून घेणार आहोत. ठीक आहे, तर एक्झाम पॅटर्न मध्ये जो तुमचा CBT first होणार आहे, तर CBT first मध्ये मॅथमॅटिक्स किती मार्क्सला असणार आहे तुम्हाला बघा, क्वेश्चन तुम्हाला दिलेले आहेत, नंबर ऑफ क्वेश्चन 30, मार्क्स किती, टोटल मार्क्स 30. ठीक आहे, 30 प्रश्न तुम्हाला गणिताचे येणार आहे सेंट्रल लेवलचे. लक्षात ठेवा, तुम्ही सेंट्रल लेवलच्या एक्झाम देणार आहोत तर काहीही कुठूनही अभ्यास करू नका, तशाच लेवलचा अभ्यास करा. तुम्हाला बेसिक नाही चालणार आहे इथे, तुम्हाला थोडंसं हायला जावं लागणार आहे. ठीक आहे, नंतर जनरल काय दिलेलं आहे, इंटेलिजन्स अँड रिझनिंग, म्हणजे तुम्हाला बुद्धिमत्तेचा अभ्यास सांगितला. कसा, कोणत्या लेवलचा, तर लेवल कोणती आहे तुमची, सेंट्रल लेवल आहे, तर अभ्यासही तसा करायचा आहे. यामध्ये पण क्वेश्चन तुमचे 30 येणार आहे आणि मार्क्स सुद्धा 30च असणार आहे. नंतर भाग येतो तो जनरल अवेअरनेस. तर तुमचा जो सिलेबस असणार आहे ना NTPC साठी किंवा SSC साठी, हा जो सिलेबस आहे मी अपलोड केलेला आहे चॅनलवर ऑलरेडी, तुम्ही जाऊन चेक करायचं आहे की त्याच्यामध्ये काय काय आहे. जनरल अवेअरनेस मध्ये नुसतं तुमचं सायन्स नाहीये, करंट अफेअर्स आहे, तर यासाठी करंट अफेअर्सचा 2 वर्षाचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. 2 इयर्स तुम्हाला 2 वर्षाच्या चालू घडामोडीचा अभ्यास करावा लागणार आहे, तेही सेंट्रल लेवलचा. तुम्हाला महाराष्ट्रात तुम्ही पेपर देणार आहात, ऑब्वियस महाराष्ट्राचे क्वेश्चन तुम्हाला जास्त पडतील, पण तुम्हाला सेंट्रल लेवलला पेपर द्यायचा आहे, सो तुम्हाला नॅशनल लेवलचा करंट अफेअर करावं लागणार आहे, फक्त महाराष्ट्र लेवलमध्ये करून चालणार नाहीये. ठीक आहे, मग ह्यामध्ये स्पोर्ट्स येतं, हिस्ट्री येतं, जॉग्राफी येतं, करंट अफेअर येतं, सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे सर्व, बॉटनी हे सर्व सब्जेक्ट ह्यामध्ये ऍड आहे, त्यामुळे ह्याचे मार्क्स आहेत तुमचे क्वेश्चन आहे 40 आणि मार्क्स सुद्धा आहे 40, म्हणजे सगळ्यात जास्त अभ्यास जनरल अवेअरनेसचा करायचा आहे. ठीक आहे, आणि ह्याच्यामध्ये कुठल्या टॉपिकला किती प्रश्न येतात हे सुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे की तुमचा प्रॉपर स्टडी व्हावा म्हणून. ठीक आहे, म्हणजे टोटल तुमचे मार्क किती झाले 100, टोटल प्रश्न तुमचे 100, मार्क्स तुमचे 100. यासाठी तुम्हाला टाइम मिळणार आहे 90 मिनिटं पहिल्या पेपरला. ठीक आहे, पहिला पेपर क्लिअर झाला, जाऊयात सेकंड पेपर.
आता बघा CBT second म्हणजे तुमची कम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहे. ठीक आहे, यामध्ये काय चेंजेस झाले की 5-5 मार्काने वाढ झालेली आहे प्रत्येक सब्जेक्टला. जसं मॅथमॅटिक्सला 35 क्वेश्चन 35 मार्काला, आता तुम्ही रिझनिंगचा विचार केला तर 35 प्रश्न 35 मार्काला. तसं आता इथे झाले 5-5 नी वाढ, पण आपलं जे जनरल अवेअरनेस आहे जे तुम्हाला सेंट्रल लेवलला सगळ्यात जास्त महत्वाचं आहे त्या जॉबसाठी सुद्धा तुम्ही तितके काय पाहिजे, क्वालिफाईड पाहिजे, तितकी माहिती तुमच्याकडे पाहिजे सगळ्या सब्जेक्टची. आणि जनरल अवेअरनेस मध्ये भरपूर महत्वाचे सब्जेक्ट ऑलरेडी ऍड आहे, म्हणून इथे याच्या डायरेक्ट 10 मार्क वाढवले गेलेले आहेत. जसं तुमचे बघा मॅथमॅटिक्स आणि रिझनिंगला फक्त 5-5 मार्क त्यांनी वाढवून दिले CBT सेकंडला. ही तुमची मेन्स असणार आहे, प्री तुम्ही पास करून घ्याल पण मेन्सला तुम्हाला जास्ती टफ लेवलला ती जाईल, एवढी पण नाहीये. तुम्ही अभ्यास करा, तुमच्या अभ्यासावर सगळं डिपेंड करतं. ठीक आहे, मग जनरल अवेअरनेसला तुम्हाला इथे 50 प्रश्न 50 मार्काला येणार आहे, टोटल तुमचे 120 प्रश्न 120 मार्काला येणार आहे. ही तुमची मेन एक्झाम असणार आहे CBT second. Time तेवढाच आहे, टाइमात काय केलं नाही त्यांनी, 90 मिनिटं. ठीक आहे, किती आहेत 90 मिनिटं. I think तिकडे 60 मिनिटं तुम्हाला दिलेले असतील ते, तरी मी एकदा चेक करेल. इथे तुमचे 60 मिनिटच द्यायला पाहिजे त्यांनी, आणि इकडे 100 मार्काला 60 मिनिटं आणि 120 मार्काला 90 मिनिटं असतील, तरी मी चेक करून एकदा सांगेल. हा तुमचा एक्झाम पॅटर्न आहे CBT first and CBT सेकंडचा. कुठले सब्जेक्ट येणार आहे, किती प्रश्न, किती मार्क, हे मी तुम्हाला सांगितलं. सो आता तुमची सिलेक्शन प्रोसेस जी आहे, ठीक आहे, तुम्ही पास झाले, ठीक आहे, तुम्ही पास होणारच आहात, खूप हुशार विद्यार्थी आहात आमचे, है ना. तुम्ही पास 100% होणार, फक्त अभ्यास तुमचा तेवढा असायला हवा. अभ्यास तुमचा सेंट्रल लेवलला असणार तर तुम्हाला कोणीच नाही रोखू शकत तुम्ही सेंट्रल लेवलला जाण्यापासून. मी तुम्हाला सांगितलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर स्टेशन मास्टरची पोस्ट एकदम बेस्ट आहे, ज्याची सॅलरीही चांगली आहे आणि लेवल 6 ची पोस्ट आहे. जेवढी हाय लेवल आहे तेवढी हाय त्याचे काय आहे सॅलरी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. सॅलरीचा एक मी स्पेशल व्हिडिओ करून आणणारच आहे तुमच्यासाठी. आणि जर तुम्ही ग्रॅज्युएशन आहात, अंडर ग्रॅज्युएशन आहात, सॉरी 12वीच झालेले असाल तर TCचं तुम्हाला सांगायची काही गरजच नाहीये. तुम्ही मस्त TC झाला तर आम्हालाही कधी कधी मस्त मिळणार की नाही ट्रेनमध्ये प्रवास करायला, ते पण तुम्ही असाल त्या ट्रेनमध्ये, तुम्ही सांगू शकाल ना की आमच्या मॅडम आहेत, बरोबर. चला जोक्स पार्ट, चला लक्ष द्यायचं. आता सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे तुमची. आता तुमची सिलेक्शन प्रोसेसला काय करणार आहे, फर्स्ट स्टेज तुमची CBT first, जसे की मी तुम्हाला सांगितले किती मार्काला होते, 100 मार्काला. CBT second 120 मार्काला. ही तुमची झाली, ही तुमची प्री झाली, ठीक आहे, हे तुमचं मेन्स झाले, ठीक आहे, तुम्ही सगळ्यामध्ये पास झाले, हुशार आहात तुम्ही. नंतर टायपिंग टेस्ट. आता भरपूर विद्यार्थ्यांनी मला कॉल करून विचारलं होतं ऑफिस नंबरवरती की मॅडम टायपिंगसाठी टायपिंग सर्टिफिकेट लागेलच का? तर बेटा सर्टिफिकेट लागेलच असं नाहीये, बट तुम्हाला टायपिंग आलं पाहिजे, कारण ते तिकडे तुमची स्किल टेस्ट घेणार आहे. म्हणजे तुम्ही आता आपलं असं झालंय ना की बस सर्टिफिकेट काढून आणायचं आणि द्यायचं झालं, आम्हाला येतं सगळं. तिथे असं चालत नाही, तुम्हाला येतं ना तर करून दाखवा, है ना. म्हणजे टायपिंग जर तुम्हाला येत असेल तर तिथे तुमची स्किल टेस्ट घेतली जाणार आहे, ठीक आहे. तुमची टायपिंग तुम्हाला 30-40 आली पाहिजे.
मराठी इंग्लिश दोघंही. ठीक आहे. त्यानंतर बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि तुमचं मेडिकल होईल. तर मेडिकलमध्ये काय होणार, तर मेडिकलमध्ये तुमचं I checkup सगळ्यात जास्त केलं जाणार आहे. कारण I checkup जे आहे ना तर ते का जास्त करतात, जसं तुम्हाला ट्रेनच्या तिथे काय करावं लागतं बघा, तुम्हाला अलर्ट राहावं लागतं. जसं तुम्हाला ग्रीन अँड रेड कलरमध्ये डिफरन्स माहिती पाहिजे. समजा एखाद्याला कलर ब्लाइंडनेस असेल, काही झालं असेल तर त्याच्यामुळे तिथे काय केलं जातं, तर तिथे तुमचं मेडिकलमध्ये मेडिकल तुमचं प्रॉपर होतं, पण पोलीस भरतीसारखं मेडिकल होतं का, तर तसं नाही होत. पोलीस भरतीमध्ये जसं ग्राउंड होतं तसं होणार का, तसं नाही होत. जे विद्यार्थी मित्र पोलीस भरतीमध्ये म्हणजे हाईटने किंवा मेडिकल एखाद्या कारणामुळे नाही होऊ शकत, तर त्यांना बेस्ट ऑप्शन आहे की ते बघा ते रेल्वे पोलीसही होऊ शकतात, इकडे पोलीस नाही झाले तर. ठीक आहे, त्याचे फॉर्म तर भरले गेले आहेत, एक्झाम येईलच लवकर आता, बट ह्या फॉर्मची डेट आहे, तर हे चान्स सोडू नका. 12वी झालेले विद्यार्थी जर डिग्री करायला जातील तर त्याच्यात तुमचे 3 किंवा 4 वर्ष ऑब्व्हियसली जातील. त्यापेक्षा जर तुम्ही याचा अभ्यास करून तुम्ही 12वी नंतरच जॉबला लागला तर काय वाईट तर नाही, त्याच्यात तुमचं चांगलंच होणार आहे. त्यामुळे अशा पेपरकडे लक्ष देत जा, अशा एक्झाम क्रॅक करा, तुम्ही करू शकता. मेडिकल टेस्ट होणार, त्यामध्ये I checking most आहे, ती केली जाणार. ठीक आहे, तर ही होती सिलेक्शन प्रोसेस आणि ही काय होती तुमची सिलेक्शन प्रोसेस कशी होते आणि तुमचं एक्झाम पॅटर्न काय आहे, हे तुमचं काय होतं आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि फॉर्म भरण्याची डेट कधीपासून सुरू होते याचा एक न्यू व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. ऑलरेडी मी सांगितलेलंच आहे, पण ज्या दिवसापासून सुरुवात होईल त्या दिवशी परत एकदा मी रिमाइंडर तुम्हाला देईल. ठीक आहे, भेटूया अशाच न्यू अपडेट सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best, Jai Hind, thank you.